अनेक जण असं म्हणतात की अध्यात्मामध्ये यायचंय, स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस स्टार्ट करायचं आहेत. का? तर मनःशांती हवी, मन शांत करायचं. पण ना, मनःशांती असते आपल्यामध्ये, मनःशांती आपल्यातच आहे, फक्त ती हाईड झालेली आहे. ठीक आहे? म्हणजे असं म्हणता येईल की आपलं मन किंवा आपल्या मनात असलेली शांतता ही ती आकाशासारखी आहे. आकाश असतं, आकाश कायम असतं, फक्त काळ्या ढगांच्यामुळे त्याच्यामागे आकाश हाईड होत असतं. आपल्या मनातली शांतता सुद्धा, आपली मनःशांती सुद्धा ती कायम आपल्या मनामध्येच असते. फक्त आपल्या मनात आलेल्या अनावश्यक विचारांच्यामुळे ती शांतता आपल्याला जाणवत नाही. आता हे एकदा लक्षात आलं की कळतं की मनःशांती मिळवायची म्हणजे मिळवायचं काय? तर काही नाही, विचार फक्त कमी करणं गरजेचं आहे, अनावश्यक विचार मनातून काढून टाकणं गरजेचं आहे, ओव्हर थिंकिंग थांबणं गरजेचं आहे, that's it. सोपं आहे, मनःशांती मिळवणं सोपं आहे अत्यंत. फक्त नक्की काय मिळवायचं आहे किंवा जे मिळवायचं आहे ते कशा मार्गाने मिळवायचं आहे, काय केलं म्हणजे ते अचीव होईल, हे माहिती असायला हवं. एकदा का ते कळलं की मग काय, शांतताच शांतता. ठीक आहे, चला.